amaravati येथील सुपर स्पेशालिटी रुग्णालयातील तब्बल 60हून अधिक डॉक्टर्स गेल्या 25 दिवसांपासून संपावर आहेत. त्यामुळे रुग्णालयातील आरोग्यसेवा ठप्प झाली आहे. परिणामी 200पेक्षा अधिक शस्त्रक्रिया रखडल्या असून गंभीर आजारानं त्रस्त असलेले रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांचे हाल सुरू आहेत.
संपावर गेलेल्या डॉक्टरांचा आरोप आहे की सरकारकडे त्यांच्या तब्बल 9 कोटी रुपयांचं मानधन थकीत आहे आणि वारंवार मागणी करूनही शासन दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे अखेर डॉक्टरांनी संपाचा मार्ग स्वीकारला आहे. या संपामुळे रुग्णालयात दाखल झालेल्या रुग्णांवर उपचार मिळणं अशक्य झालं असून अनेकांना खाजगी रुग्णालयात जाण्यावाचून पर्याय राहिलेला नाही. सर्जरीसाठी महिनोन महिने वाट पाहणाऱ्या रुग्णांच्या उपचारांवर टांगती तलवार आली आहे. दरम्यान शासनाकडून अजूनही कोणतीही ठोस कारवाई किंवा तोडगा निघालेला नाही. त्यामुळे काँग्रेसनं आक्रमक भूमिका घेत सुपर स्पेशालिटी रुग्णालयासमोर आंदोलनाला सुरुवात केली. काँग्रेस कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात निदर्शनं करत डॉक्टरांच्या मागण्यांना पाठिंबा दिला.
सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बंद पाडणाऱ्या सरकारचा, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बंद पाडणाऱ्या सरकारचा, डॉक्टरांचे पैसे खाणाऱ्या सरकारचा.